नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रत्येक मालिकेत नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. त्यातीलच एक मालिका म्हणजे कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका. या मालिकेच्या कथेला वेगळं वळण आल्यामुळे ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरते. आता कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये यश, अमृता आणि कावेरी उदय यांचं लग्न होणार आहे. त्यामुळे या मालिकेत लग्नाची जोरदार तयारी सुरू आहे. मालिकेमध्ये लग्न तर होतच आहे, पण त्याचबरोबर या मालिकेतील अभिनेत्री सुद्धा लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. याबद्दल स्वतः अभिनेत्रीने सांगितलं आहे. या अभिनेत्रीच्या लग्नाची तयारीही सुरू झाली आहे. ही अभिनेत्री म्हणजे साक्षी महाजन. नुकतंच एका मुलाखतीमध्ये साक्षी गांधी आणि साक्षी महाजन यांना त्यांच्या खऱ्या आयुष्यातील लग्नाबद्दल विचारण्यात आलं. त्यावर साक्षी महाजनने कबुली देत ती पुढच्या वर्षी लग्न करणार असल्याचं सांगितलं आहे. साक्षी म्हणाली की हो, मी पुढच्या वर्षी लग्न करणार आहे. त्यामुळे खूप काय काय डोक्यात आहे. कोणती स्टाईल करायची, कोणतं फाउंडेशन लावायचं, कुठल्या रंगाची साडी वगैरे वगैरे चर्चा सुरू झाल्या आहेत. सगळं सुरू आहे डोक्यात भरपूर काही. लवकरच तुम्हाला सगळ्यांना कळेल. अभिनेत्रीच्या या वक्तव्यानंतर ती कधी लग्न करणार आणि कोणाशी लग्न करणार हे जाणून घेण्यासाठी तिचे चाहते प्रचंड उत्सुक आहे. दरम्यान कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये साक्षी गांधीने यमुनाची भूमिका साकारली आहे, तर साक्षी महाजनने विद्याची भूमिका साकारली आहे. मालिकेमध्ये यमुना आणि विद्या एकमेकींच्या विरोधात असतात, मात्र खऱ्या आयुष्यात त्या एकमेकींच्या खूप चांगल्या मैत्रिणी असून एकमेकींसोबतचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का? कमेंट करून नक्की कळवा.